जुन्नर शहरातील कासार समाज हॉलमध्ये जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक सेलचा मेळावा महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष इद्रिसभाई नाईकवडी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी त्यांनी उपस्थित कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलंय. अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी महायुती सरकार तत्परतेने विविध योजना राबवत आहे. या योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. अल्पसंख्याक बांधवांच्या शैक्षणिक आर्थिक विकासाला चालना देण्याचं कार्य महायुती सरकारच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. यात कधीही खंड पडणार नाही असा विश्वास याप्रसंगी बोलताना व्यक्त केलाय. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग कार्यकर्ता मेळावा जुन्नर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी इद्रिस नाईकवडी महाराष्ट्र राज्य प्रमुख अल्पसंख्याक विभाग, समदभाई इनामदार पुणे जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक विभाग व आमदार अतुल शेठ बेनके यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सिम्मी रज्जाक शेख यांची जुन्नर तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक विभागपदी व इम्रान मनियार यांची जुन्नर तालुका अल्पसंख्याक विभाग अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी समवेत जुन्नर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्षा रेश्मा इनामदार, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष समितभाई इनामदार, माजी उपनगराध्यक्ष फिरोजभाई पठाण, ॲडव्होकेट जमीर कागदी, भाऊ कुंभार, मुस्लिम महिला एकता मंच कार्याध्यक्ष सिम्मी शेख, ॲडव्होकेट सलमा भाबी जावेद सय्यद, नगरसेविका हजराताई इनामदार, माजी नगरसेविका वैष्णवीताई चतुर, परवीन मोमीन, जिल्हा महिला उपाध्यक्षा उज्ज्वलाताई शिवाळे, जुन्नर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पापा शेठ खोत, शहर युवक अध्यक्ष बाळासाहेब सदाकाळ आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, आयुब शेख, जुन्नर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.